नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. प्रकाश आंबेडकर म्हणाले, काँग्रेसमध्ये भुरटे चोर भरलेले आहेत. <laughs> एका वाक्यात प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसची वाट लावून टाकली एका वाक्यामध्ये. पण काँग्रेस याला उत्तर देऊ शकत नाही, याला ते विरोध करू शकत नाही आणि ते प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात तर मुळीच काही बोलू शकत नाही. कारण काय, त्यांची शोकांतिका काय आहे की त्यांच्या पक्षाची म्हणजे काँग्रेस पक्षाची अत्यंत दारुण, अत्यंत वाईट अवस्था आहे. केजरीवाल असो, ममता बॅनर्जी असो, अखिलेश यादव असो, हे कोणी बी येतं यांना टपली मारून जातं, टोमणे मारून जातं, रट्टे देऊन जातं, पण यांना एका शब्दाने विरोध करता येत नाही, त्यांना प्रत्युत्तर देता येत नाही. का? कारण यांना काही करून आघाडी करायची आहे आणि यांना माहिती आहे आपण आघाडी केली आपण काहीतरी बऱ्यापैकी अवस्थेत राहील काँग्रेसची, असं यांना वाटत राहतं. म्हणून हे असे टोमणे, असे फटके खातच राहतात आणि खातच राहणार आहेत. धन्यवाद.